मांडवी उगमखोरे संघर्ष समिती आयोजित सह्याद्रीचा ढाण्या वाघ, कोळवणाचा महानायक आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती उत्सव. त्यामध्ये जांभूळशी गावातील महिला बचत गट व जिल्हा परिषद शाळा बांगरवाडी. मांडवी उगमखोरे संघर्ष समितीचे अध्यक्ष चंद्रकांत लोहकरे साहेब, सचिव शंकळ माळी साहेब, प्रमुख संघटक संजय कुडळ, पुनाजी मुठेसर, अमोल देठे, कैलास मुठेसर यांच्या विशेष प्रयत्नातून जयंती उत्सव साजरा करण्यात आला. भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर ब्रिटिश सरकारने केलेल्या अन्यायाविरुद्ध प्रथम बंड पुकारून फाशीची शिक्षा ठोठावली जाणारे क्रांतिकारक, आदिवासी समाजाचा लढाऊ बंडकरी, आदिवासी समाजाला न्याय व जलजंगल जमीन यांचे हक्क मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, यांना कोटी कोटी प्रणाम.